नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय रानभाजी फांजीची, त्यापासून २ प्रकार. आधी आपल्याला याचा झुणका बनवायचा आहे. त्यासाठी आपण इथे पानं धुवून घेतलेली आहे आणि चॉपरनी चॉप करून घ्यायची आहे. झुणका बनवायला आपण इथे तुरीची डाळ भिजत घातलेली आहे. तुम्ही चणा डाळसुद्धा घेऊ शकता. ती भिजलेली डाळ आहे, ती आपण मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायची. इथे फांजीची भाजी चॉपरमधून काढून घ्यायची आणि कांदे बारीक करायचे. कांदेसुद्धा मी चॉपरमध्येच बारीक केलेले आहेत. आपल्याला जेवढे बारीक पाहिजे तेवढेच करायचे. तर फिरवलं तर फार बारीक होतात. डाळसुद्धा छान भिजलेली आहे. आता आपल्या जिरे आणि लसूण घालून बारीक करायची. फार बारीक नाही करायची, अशी छान रवाळ ठेवायची. अशा प्रकारे आपली ही डाळसुद्धा बारीक करून झालेली आहे. ही बारीक होते तोपर्यंत तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये जिरे मोहरी घालायची आणि कांदा याला भरपूर लागतो. कांदा परतून घ्यायचा. अर्धवट परतला म्हणजे आपण यामध्ये जेवढा कांदा आहे त्या अंदाजानेच लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ घालायचं. आता एका मोठ्या बाउलमध्ये आपण फांजीच्या भाजीची बारीक केलेली पानं, तुरीची डाळ बारीक केलेली आणि त्या अंदाजाने हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ घालायचं. 2-3 चमचे तेल घालायचं आणि सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. तोपर्यंत आपला कांदासुद्धा छान झालेला आहे. कांदा फार लाल होऊ न देता अर्धवटच करायचा. त्यावरतीच आपला हा झुणका जो टाकतो आपण तो शिजतो, नाहीतर कांदा फार लाल झालेला असला तर कांदा जळून जातो. आपल्याला असा अर्धवट झाल्यानंतरच यावर हे सर्व मिश्रण घालायचं आहे आणि अशा प्रकारे घालायचं की खालून त्याला वाफ येईल वरपर्यंत. आता यावरती झाकण ठेवायचं. 5 मिनिटे याला छान वाफ येऊ द्यायची. तोपर्यंत आपल्या कढीलासुद्धा छान उकळी आलेली आहे. आता झाकण काढून बघितलेलं आहे, आपला झुणका खूपच छान झालेला आहे. अगदी त्याला वरपर्यंत वाफ येऊन छान शिजलेला आहे. अशा प्रकारे हा झुणकासुद्धा आपला तयार झाला. तुम्ही लाल मिरचीऐवजी डाळ बारीक करताना हिरवी मिरचीसुद्धा त्यामध्ये घालू शकता, त्यामुळे मग हिरव्या रंगाचं होईल हे. आता इकडे आपली कढीसुद्धा छान उकळलेली आहे. गरमागरम कढी आणि छानपैकी फांजीच्या भाजीचा झुणका. सुटलं ना तोंडाला पाणी. असा घरच्या घरीच रानमेवा बनवायचा आणि याचा आस्वाद घ्यायचा. आता या फांजीच्या भाजीचेच आपण शेंगोळे बनवणार आहोत. त्यासाठी आपण फांजीचे भाजीचे पानं आधीच बारीक केलेले आहेत चॉपरमध्ये. आता हे शेंगोळे करायसाठी आपण इथे 2 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं, 1 वाटी ज्वारीचं घेतलं आणि अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. सर्व हे पीठ एकत्र करून घ्यायचं आणि त्यामध्ये गरजेनुसार हळद घालायची. इथे आपण लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे ठेचून यामध्ये घालायचं. इथे 2 ते 3 चमचे पांढरे तीळ घालायचे, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. आता 2-3 चमचे तेल घालायचं आणि भरपूर कापून घेतलेली फांजीचे भाजीचे पाने घालायची. चॉपरमध्ये छान बारीक होतात. आता हे पानंसुद्धा आपण यामध्ये घातलेली आहेत. सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर गोळा भिजवून घ्यायचा. फार कडक करायचा नाही, असा नरमच ठेवायचा. आता याला थोडं तेल लावून हे बाजूला ठेवायचं. आता याचे आपण पोळीप्रमाणे छोट्या छोट्या पोळ्या लाटून त्याची दाल ढोकलीप्रमाणे आकार देऊ शकतो किंवा मग असे मुटके बनवून घ्यायचे किंवा आपल्या आवडीनुसार वेगवेगळ्या आकाराचे बनवायचे. ते कढईमध्ये तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंग घालायचा, थोडा कढीपत्ता घालायचा आणि कांदा, लसूण, जिरे, कोथिंबीर ह्याची पेस्ट घालायची, थोडी हळद घालायची. आता त्यामध्ये आपल्या आवडीनुसार पाणी घालायचं, कारण आपल्याला हे मुटके शिजवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घातलं, चवीनुसार मीठ घालायचं. आता आपण हे मुटके आधी वाफवून घेतलेले आहेत. हे वाफवलेले मुटके तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता, कारण यामध्ये सर्वच चव आहे. बनवून झाल्यानंतर चाळणीला तेल लावायचं आणि पातेल्यात पाणी ठेवून त्यावर ही चाळणी वाफवायला ठेवायची. तुम्हाला हवं तर ते तुम्ही तेलामध्ये थोडे शालो फ्राय केले तरी चालतील किंवा मग तळून घ्यायचे, खूप छान लागतात. आता या पाण्याला उकळी आलेली आहे. तुम्हाला जर हे पाणी पातळच पाहिजे असलं तर तुम्ही हे असे वाफवून घेतलेले त्यामध्ये टाका किंवा मग जे आपण कच्चे बनवून घेतले होते तसे जर तुम्ही या पाण्यामध्ये घातले तर हे पाण्याला सुद्धा घट्टपणा येईल. आज आपण 2 वेगवेगळे आकाराचे बनवलेले आहेत, काही कच्चे टाकले आणि काही वाफवलेले टाकले. असं केल्यामुळे आपलं पाणी फार दाट झालेलं नाही, त्यामध्ये पातळ रस्सासुद्धा आहे. कच्चे घातल्यामुळे काय होतं, ते थोड्या वेळाने परत घट्ट होतं आणि वाफवलेले घातल्यामुळे फार रस्सा दाट होत नाही, जसा आहे तसाच राहतो. अशा प्रकारे आपले रानभाजीचे मुटके तयार झालेले आहेत. असे मुटके तुम्ही रानभाजी कुंजीरचे सुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे रानभाजीच्या 2 रेसिपीज तयार झालेल्या आहेत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.